Good news. सोने चांदी मोबाईल होणार स्वस्त सोने चांदी खरेदीदारांसाठी गुड न्यूज असून आता हे दागिने स्वस्त होणार आहेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत आज बजेट सादर त्यांनी सोने चा दागिने स्वस्त होणार असल्याची मोठी घोषणा केली सीतारामन यांनी फोन आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी आवश्यक घटक असलेल्या लिथियम आयर्न बॅटरीवरील कर दरातही कपात केली होती या धोरणातील बदलांमुळे कंपन्यांना भारतात फोनचे उत्पादन स्वस्त करणे हा आहे सोने आणि चांदीवरील सीमा शुल्क सहा टक्के आणि प्लॅटिनमवर वर सहा पॉइंट चार टक्के करण्यात आले आहे त्यामुळे सोने चांदीचे दागिने खरेदीदारांना वाढत्या दरवाढीतून थोडासा दिलासा मिळणार आहे तीन कॅन्सर उपचार औषधांना मूळ सीमा शुल्कातून सूट देण्यात आली आहे त्यामुळे कर्करोगाने ग्रस्त रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनाही दिलासा मिळणार आहे सीतारामन यांनी सांगितले की भारताचा मोबाईल उद्योग खूप मोठा आहे त्यामुळे त्याच्या मूलभूत कस्टम ड्युटीमध्ये कपात करण्याची घोषणा केली आहे मोबाईल फोनवरील कस्टम ड्युटी कमी करण्याची घोषणा सीतारामन यांनी केली आहे यासोबतच पी सी ए आणि मोबाईल कस्टम ड्युटी सहा टक्क्यांनी कमी केली आहे तर प्लॅटिनम वरील कस्टम ड्युटी सहा पॉईंट चार टक्के करण्यात आली आहे अर्थमंत्र्यांनी सर्किट बोर्ड असेंब्ली आणि टेलिकॉम उपकरणांवरील शुल्क दहा ते पंधरा टक्क्यांनीही कमी केले आहे सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या सारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात सो फ्रेंडली दॅट आय आस्क एनी ऑफ माय विदा अभ्यासक्रमा अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आयोजन

प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर काउन्सिलिंग बाय गांधी रिलॅक्स येथे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणाली मध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील अ मेन फोकस इज टू ब्रीज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अवर स्टुडंट एज इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर